चला, हे लास्ट मासे आहेत. तर काही काही ऑक्सिजन कमी पडायला लागलंय. हे बघा किती. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेत आणि आपण चाललोय छोटीशी जंगल सफारी करायला बऱ्याच दिवसानंतर. तर सकाळी ॲक्च्युली fishing ला गेलेलो, एक तांबूशी लागली. आता बोललो चला एक फेरफटका मारून येऊया बऱ्याच दिवसानंतर व्हाळा बिळात ना. आपल्याकडे ना बरेच दिवस मी गेलेलो ना, त्या दिवशी आपण धरणावरती रस्सा बनवला ना त्या दिवशी गेलेलो फक्त, ते पण आपल्या बंधाऱ्यावरती गेलेलो धरणावरती, इकडे कधी गेलो नाही पुढे. तर फिरून येऊया इकडून. तरी आमची छोटी मंडळी आहे सोबत, भाचे मंडळी. तर तो बाबू, बाबू हात दाखव. हा दक्ष आहे आणि हा रुद्र आहे. चला हे कुठे जाऊया आपण सांगा तरी. व्हाळात. तर <laughs> बारक्या कुठे जाऊया? हा व्हाळात. आता ऊन गायब होतं बघा, ऊन आलं बघा. व्हाळातून फिरून येऊया, व्हाळातून. चला, ह्यांना दिवसभर व्हाळात ठेवलात ना तरी ते राहतील, दगड परतत काय नाही काय करत पाण्यात. पण आता पाणी नसणार आहे त्याच्यामुळे वरती चालले. वरती आपल्या विहिरीकडे बघूया, आपल्या विहिरीकडे बघूया तिकडे वरती कितपत पाणी आहे. आता करवंद सगळीकडे पिकली. हे बघा इकडे आहेत, छोटी छोटी आहेत म्हणजे गोड असतील. हे बघ, खाऊन बघ. अरे फळ आहे, एक खाऊन बघ मग मला सांग कसं लागलं ते. कसं आहे? हा हे असं आहे ना, मग खा ना. हे घे बारको, तू खाऊन बघ. चल हे घे. बघितलं, तू सांगितलं ना तुला गोड आहेत म्हणून. इथे जांभळं पण आहेत, पण ही जांभळं वेगळी असतात. ही बघ, ही खात नाही कोण इकडे आमच्याकडे, छोटी साईज असते. ही बघा, ही बघा इथे आहेत बघा. ही छोटी साईज येते, ही खात नाही कोण आमच्याकडे, मोठीवाली खातात. काय झालं? अजून हवी करवंद? हाय ठीक आहे, भरपूर असतात आपल्याकडे जंगलात. छान लागली ना? मग बारको नको बोलला खुळा.
मामा मेरे से पसीना आ रहा है.
हा <laughs> गाव आला. इकडे पाईपलाईनचं काम अजून चालू आहे. ही विहीर आहे, इथून पाणी आपल्या गावाला पूर्ण पाणी इथूनच पुरतं. या बघूया किती विहिरीत पाणी आहे. खूप आहे बघा. तर पाणी ना एवढं आटत नाही, तरी आता सकाळी मोटर चालू केली असेल ना तर बरंचसं आटलं असेल. घाबरायचं नाही.
स्लीपर है.
अरे स्लीपर असली म्हणून काय होतं, माझी तर तुझ्यापेक्षा बेकार स्लीपर आहे. ही बघ घसरते कशी.
ह्याच्यात पाणी शिल्लक आहे फक्त, बाकी वरचं कमी झालं वाटतं. आटलं काय बघूया वरती. या माशाचेच असतील बारीक बारीक, हे बघा कडेला दिसतायत.
बेडूक पण बघ.
चला खाली चला, उतरून वरती जाऊया इकडून. खेकडे पाहिजेत ना, खेकडे पाहिजे त्यांना, खेकडे पकडून द्यायच्यात दोन चार. पिशवी कुठे आणली पण आपण खेकड्याला? हा
तिच्यातनं घेऊन जायचे.
खिशात ना, तुझ्यात खिशात ठेवूया मग चावेल.
नाही.
तर ही कोंड आहे, ह्याच्यात भरपूर पाणी असतं पण आता कमी झालंय, आटलंय बहुतेक. हे पण आटून जाईल, दोन तीन दिवसानंतर आटून जाईल. काजू बघा किती आहेत, काजू बघ किती पडलेत खाली. हे बघ काजू, हे असे काजू पडलेले दिसत आहेत, हे बघा. चांगली काजू आहे गावठी. मासे आहेत त्याच्यात बरेच, पण छोटे छोटे आहेत, भरपूर मासे आहेत.
आणि
आता दगड परतेल तेव्हा. आहे की
हाय हाय दोन आहेत.
कुठे आहेत?
हा मामा एक तो बघ बाजूला.
हा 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 एक भेटला. हा बघ इकडे आला.
अजून एक आहे खालती लपलेला आहे.
कुठे?
अजून एक तुझ्या दगडाच्या खाली आहे.
खालती टाक.
हा तो बघ, तो बघ. हा
दोघांना पण डेंगेत नाहीत.
दुसरा
दुसरा कुठे गेला?
दुसरा ह्याच्या खालतीच आहे.
दुसरा खाली परत पळाला खाली, दुसरा खाली.
हा दोन खेकडे होते हे बघा, पण ह्याच्या डेंग्या ना तुटलेल्या होत्या. हे बघा मोठा डेंगा पण डॅमेज आहे. तर सोडून देऊया ह्याला ना, ह्याला सोडून देऊया, दुसरा पकडूया ना.
दोन उडत उडत बाहेर
खूप मासे आहेत. ते पाणी आटेल आता साधारण, उद्या आटेल पूर्ण.
सोडू की घेऊ?
कशाला घेऊन काय करणार आपण हे?
हे खेकडे घे.
पिशवी घे ना आपल्याला, आपण सोडून देऊया त्याला तिकडे पाण्यात, त्या मोठ्या पाण्यात. नाही बीळ आहे याच्यात छोटा.
असेल आतमध्ये ते, आतमध्ये असेल ते.
अजून बनणार
तर इकडे ना खेकडे आहेत, पण ते आता कसं माहिती आहे, पाणी जसं आटलं ना तसे थोडे थोडेसे खोल गेलेत. पिशवी भेटले बारकुकडे एक, ते मगाच मगाचे मासे पकडूया आणि तिकडे खाली सोडून देऊया.
माशांना.
तर चला मासे पकडा ह्याच्यातले पटकन.
त्यातले
हा खूप मासे आहेत, पटकन पकडा. बघूया कोण कोण किती पकडतोय मासे. म्हणजे मासे पकडायची मजा पण भेटेल ह्यांना. आणि छोटे मासे सोडून देऊया तिथे खालच्या पाण्यात मोठ्या. ह्याच्यात टाका पटापट पिशवीत, पकडा. आणि बघूया कोण जास्त मासा पकडतोय. किती बारको पकडले? एकच पकडला गुड.
हा घे
हा जिवंतच पकडा. <laughs> खूप मासे आहेत बघा, पण छोटे आहेत सगळे.
मामा, हा घे.
हा गुड गुड, टाक टाक ह्याच्यात. हा टाक. तीन मासे पकडले. शाबास. हा भेटले, दोन तीन भेटले. टाक टाक टाक, मस्त. हे कसं माहिती आहे, मासे पकडायची मजा पण भेटेल यांना. आणि हे छोटे मासे सोडून पण देऊया तिकडे खालती, नाही तर हे मरूनच जातील आता.
पाणी सुकलं तुझं.
पाणी सुकेल अजून उद्या परवा लगेचच. टाक ना. आणि तुम्हाला आवाज येतोय पक्षाचा, तो रान कोंबडा आहे, बोंबटतोय.
मामा हे बघ, हे बघ केवढे आले
हा भरपूर पकडले, दाखव.
खाली.
हा मळी आहेत छोटे आणि पातका आहेत.
हा बघ, हा कोंबडा ओरडला, रान कोंबडा. हे का पकडा पटापट पकड, एक भेटला. बारकू तुला भेटतच नाही, दादाने खूप पकडले. एक पकडला. हा अरे वा वा वा, टाक, शाबास.
पळतात लगेच पटत.
हे बघा अजून खूप आहेत, पटापट पकडा की मी पकडू.
जवळ कोण येते बे?
हा पकडले, खूप पकडले.
हे बघ केवढे आले.
हा टाक याच्यात दगड पण जाऊ दे, टाक तू. हा शाबास, मळी होते. हा तू बघ एक.
पळायला पाणी.
<laughs> बारकू भेटतायत की नाही?
हे बघ त्याच्या खाली. हा बघ मामा, बघ केवढा केवढा आहे.
हा तुम्हाला गंमत दाखवतो आता, उठ बाजूला हवा. हा ते पक पकड टाका पटकन, पटकन टाका पिशवीत कवळाने.
शपथ, हे बघ.
एक एक टाका, एक एक पटापट, एक एक कवळाने पिशवीत टाका पटापट, पटापट टाका.
हा बघ केवढा आहे मामा.
हा पटापट टाका. हम्म हा टाक, शाबास, पटकन टाक.
हा घे.
अजून पकड. हे बघ किती आहेत बारके बारके छोटे बिटे सगळे पकड, पिशवीत टाक. रेव्यासकट टाकले तरी चालतील. हा टाक, शाबास, पटकन. गुड. बारकू किती भेटले? टाक पिशवीत टाक. मस्त.
डायरेक्ट पाय दादा पाय नको देऊ.
पाय नको देऊ. हा बाबा एक इकडे बघ, हे बघ पड पड पडतो. हे बघ, हे एका पकड, दोन तीन पकड, दोन पकड लगेच. ते रेवा गरम आहे, पाण्यात टाक लगेच. हम्म टाक पाण्यात. गुड. हे बघा किती पकडलेत, भरपूर आहेत, अजून पण खूप आहेत. ते सगळे बहुतेक पकडूया.
मामा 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 हा घे.
शाबास, टाक.
मामा हा घे.
गुड, पकडा पटापट. तरी हा बघा काय जुगाड केलाय, टी शर्ट काढलाय इंडीसारखा. आता हे पटकन मासे सापडते, नाही हाताने सापडणार नाही. बारक्या पिशवीत टाक लवकर, पुढ्यात एक आहे बघ जिवंत.
बारको हे पकडली पिशवी.
हा बघ, हा काय, हा बघ, धर पिशवी, पिशवी कर अशी.
हा बघ एक, हा बघ, हा काय तसं नको, अशी खोल.
हा खोलून राहा, खोलूनच राहा पिशवी. आता मी पकडतो भरपूर मासे पटकन. हा काय,
तसं थोडी पाटली आहे.
हा हा ते आता सोडूया लगेच आणि परत
टी शर्ट भिजलं सगळं.
आण बाबू बघ त्याच्यात बघ, ये पिशवी आण बारको.
आणि
जास्त नाही आले, दोन चार आले बघ.
बर
पिशवी कडू बाबू.
ते बघ, ते बघ, ते मामा, हा बघ केवढा आहे, हा बघ केवढा आहे, हा मोठा.
हा मळी आहे, दाखव मळी,
हा बघ एक, हा बघ एक, हा बघ
तू कॅमेऱ्यात दाखव. हा हे बघा,
मामा, हा बघ इथं तडपून तडपून जाईल खाली.
हा पकड, सगळे पकडूया, सगळे पकडूया, सगळे पकड.
बारको हा पकड, हा बघ.
हे बघा किती मासे पकडले, खूप मासे पकडले छोटे छोटे. एक मळी मेलाय त्याच्यात. हे बघा हा बंधारा आटत नाही कधीच, ह्याच्यामध्ये खूप मासे आहेत बारीक बारीक. तर आपल्या व्हाळ्याला कसे मोठे मोठे मासे उतरतात आणि छोटी छोटी पिल्लं राहतात. तर विषय काय होतो, आपल्या व्हाळ्याचं पाणी वरचं मधलं मधलं बहुतेक आटतं. हे बघा मासे किती आले बघा जवळ. तर ह्यांना सोडून देऊया आता, बघा कसे पळतील. हे बघा
मामा अजून हाय.
पिशवीत पण खूप आहेत. हा एक मळी मेला हा बघा. इकडे बघताय परत बघा किती मासे पकडले हे बघा.
थांब जरा.
सगळी छोटी गँग आहे आणि अजून पण भरपूर आहे त्याच्यात. हे बघा इंड हवी होती इंड, मग इंडीने पटापट भेटले असते लगेचच. एकदाच इंड रापली असती ना सगळे आले असते.
मामा हे घे.
काय पकडलास?
मासे
जिवंत आहे?
हाय मासे दोन पाहिजे
मगातपेक्षा आता खूप पकडले ते बघा. सगळे मासेच आहेत पिशवीत. आता त्यांना श्वास घ्यायला पण तकलीफ होईल थोड्या वेळाने, त्याच्यामुळे आता ना सोडूया त्याला परत तिथे.
नाहीतर पहिलाच मारून द्या.
हम्म, तर आता परत सोडूया तिकडे मगाच्या पाण्यात.
परत सोडायचे, परत जायचे, परत पकडायला जायचे.
चला ह्यांना पण रिलीज करूया तलावात. या बघूया आता कसे पळतात ते.
मामा ते बघ हे.
हे बघा काही काही मधले मधले मेले दोन चार, पण फगळे जिवंतच होते, बहुतेक जिवंत होते बघा.
नाही मामा, एक दोन मेले,
हे बघा दोन तीन मेले आहेत, बाकी सगळे जिवंत होते, इकडे तिकडे गेले.
एक दोन. ऐको आई शप्पथ चावला.
<laughs> चावला कशाला वा
घे ना मामा तू कशाला जाय हो.
घे.
खेकडा आहे तर खिशात ठेवून दे ना, चावणार नाही.
हा
चला पकडा परत पटापट पटापट पकडा परत.
नाही गुदगुला होतात ना,
परत पाणी आणलं हे बघ. आता परत पिशवी भरतो आम्ही, माशांनी सोडतो.
नाही गुदगुला होणार, गुदगुला होणार
नाही गुदगुल्या होत, ठेवू. नाही गुदगुल्या ठेव, मी सांगतो गुदगुल्या नाही होत, ठेवात खिशात.
मामा. ह्याच्यात पण एक खेकडा आहे.
पाणी
फाडणार तर नाही ना?
नाही <laughs> गेला, हा गेला, राहू दे त्याला ना, घरी गेल्यावर काढूया. चला चला मासे पकडा आणि टाकायच्यात परत पिशवीत भरा पटापट. ऐ तर मित्रांनो परत पिशवी भरतो आणि सोडून देतो तिकडे मासे.
मामा दगड परत नको त्याच्यात पाय.
माझा टी शर्ट ते बघा कुठे टाकलेला आहे बघा,
हा दगड परत जरा मामा, हा दगड परत जरा.
घरना शिव्याच घालतील. तर हा इकडे दगड पलटला ना, त्याच्या खाली मोठे मोठे मासे आहेत.
अगो
ही हा बघा खेकडा पण सापडला, ह्याला पण नाही, डेंगेच नाही आहेत, मगाचाच खेकडा असेल आपण सोडून दिला तो.
मामा काय
तर पिशवीला पडलाय होल. आणि हे बघा ह्याच्यात ना दोन शेंगट्या होत्या, दोन तीन मळी पण होते मोठे. हे बघा चांगली साईज होती दगडाखाली. तर बाबू पकडतोय अजून मासे.
मामा
<laughs> खराब आहे पाणी, पिऊ नकोस. अजून खूप मासे आहेत त्याच्यात. हे बघा इंड पाहिजे होती,
मामा हे घे, मामा हे घे, मरतील हातात माझ्या.
टाक लगेच त्याच्यात. तर उठ आणि टाक लगेच.
पळायला बघ एक.
आणि मी पकडतो ना मासे तर हे पिशवी घेत नाही कोण. तर इकडे बघता ह्याच्यातले बहुतेक मासे पकडले आम्ही आणि सगळ्यात जास्त मासे आता ठेवलेत पिशवीत. हे बघा, तर आता सगळ्यात जास्त पकडलेले मासे हे सोडून देऊया मारायच्या आत साधारण साधारण. ह्याच्यात पण बघा किती मासे तरी बाबा, ह्याच्यात मोठे मोठे मासे आहेत साधारण.
शप्पथ.
ते बघा चांगले चांगले पण साईज आहे.
हम्म
चला हे लास्ट मासे आहेत. तर काही काही ऑक्सिजन कमी पडायला लागलंय. हे बघा किती. तर जे जे आता उलटे पडले ना ते जातात बघा लगेचच निघून थोड्या वेळाने. आता कसं ऑक्सिजन घेतलं ना त्यांनी की चांगले होतात ते पटकन. आणि मोठे पण ह्याच्यात बरेच होते, शेंगट्या वगैरे होते. हा बघा, हा बघा मळी कसला वरती आलाय.
दोन आहेत माझे.
हे बघा, हे वरती वरती दिसत आहेत ना, ते पण आता सरळ होतील बघा लगेचच थोड्या वेळाने. कसं माहिती आहे, पिशवीत सगळेच हे होते नाही एकत्र, तर ऑक्सिजन पुरत नव्हता त्यांना, त्याच्यामुळे ते उलटे झालेले. हे बघा, हे बहुतेक सरळ झाले आणि आतमध्ये गेले बघा, खाली गेले, जायला लागले आता. तर हे बघा, याच्यात खेकडे आहेत तीन साधारण छोटे, तर ते घेतले त्याच्यात.
एक मोठा आहे.
हे घे चल खेकडे पकडा आता कोण इथं हातान. इकडे बघा आणि सांगा मासे पकडायला कसं वाटलं,
मस्त.
मजा आली?
हा
हां हम्म, चला मग, पॅन्ट पण भिजली ना मग.
हा आणि चड्डी भिजली पाठवला.
चला आता कल्टी मारूया मित्रांनो, ऊन पण झाले बरंच. तर ह्यांना जस्ट व्हाळात यायचं होतं आणि मासे पकडायची पण मजा घेतली. मासे सोडून दिले सगळे छोटे,
छोटे बारके बारके मामा पार
खूप होते. उतरण्याच्या टायमाला ना मोठे मासे उतरतात बहुतेक खाली, मधले मधले राहतात, छोटे मासे ना तसेच राहतात.
मोठे मासे इकडे तिकडे नाही.
तर नंतर पाणी आटून जातं आता उन्हाळ्यात, मध्ये मध्ये फक्त शिल्लक राहतात आणि जिथलं जिथलं पाणी आटतं ना तिथले मासे मरतात, नाहीतर मग पक्ष्यांची शिकार होतात, बगळी किंगफिशर वगैरे खातात.
मामा तिकडे नाही दादा घे ना खेकड्याला. चाललं खेकड्याला घे.
तर चला आता कल्टी मारूया उन्हातून. हा व्हिडिओ इथे एंड करूया छोटासा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.